नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे VIP location Katpur रोडला 1400 स्क्वेअर फुटामधला बंगला विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला पाहायचं त्यांना नक्की संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हा बंगला पाहता येईल. आणि रेट जो आहे तो 1.5 कोटी मालक सांगत आहेत, निगोशिएबल आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कातपूर रोड VIP लोकेशनमध्ये या ठिकाणी तुम्हाला आतील पूर्ण परिसर आम्ही दाखवत आहोत. आतला जो इंटेरियर केलेला आहे, फर्निचर आहे, पूर्ण फिक्स फर्निचर तुम्हाला मिळणार आहे. 1 कोटी 50 लाख रुपये मालक किंमत सांगत आहेत, निगोशिएबल आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. वन गेट कॉलनी आहे आणि प्रॉपर्टी जी आहे ते खूप सुंदर इंटेरियर या ठिकाणी केलेलं आहे. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पेपरच्या अगदी बाजूच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे ऑफिस आहे. या ठिकाणी वरच्या बाजूला 3 बेड आणि खाली एक 4 असा 4 BHK बंगला आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. या ठिकाणी बघू शकताय, खूप सुंदर लोकेशन आहे आणि बंगला देखील खूप सुंदर आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी खरेदी करायला मिळू शकते. धन्यवाद.